नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, येत्या 26 जानेवारीला मुंबईमध्ये सर्वात मोठा अड्डा, मानाचा अड्डा असा देसाईचा अड्डा होणार आहे. मित्रांनो, या देसाई अड्ड्यामध्ये बरेच नामांकित मोठमोठे टॉपचे नंदी येणार आहेत. मुंबईचे तर सर्व टॉप नंदी असणार आहेत. त्यात आपला नेहमीप्रमाणे मुंबईमध्ये मोठ्या अड्ड्यात आपला रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर नेहमी येत असतो. तर ह्यावेळीसुद्धा 26 जानेवारीला देसाई मैदानात आपला सर्वांचा लाडका बकासूर 100% येणार आहे. त्यामुळे या मानाच्या देसाई मैदानात खूप मोठी बिनजोडची शर्यत होणार आहे. माझ्या मतानुसार ही हरण्याविरुद्ध बकासूर ही मोठी शर्यत असणार आहे. मित्रांनो, बघूया आता 26 तारखेच्या देसाई मैदानात हरण्याविरुद्ध बकासूर ही पहिल्यांदाच जमलेली आहे शर्यत. नक्कीच हरण्याला पण खूप स्पीड आहे, बकासूरला पण खूप स्पीड आहे. हरण्या तर मुंबईचा टॉप नंदी आणि बकासूर तर पूर्ण महाराष्ट्राचा लाडका आहे, पुण्याचा टॉप नंदी. नक्कीच बिनजोड शर्यतीमध्ये आपल्याला खूप मजा येणार आहे. त्यामुळे भेटूया 26 जानेवारीच्या देसाई मैदानात. धन्यवाद मित्रांनो.